सगळ्यात आधी आपण moong dal bhaji बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक कप मुगाची डाळ तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ चांगली भिजलेली आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. डाळ मिक्सरमधून वाटताना यात खूप पाणी ठेवायचं नाही, फक्त दोन तीन चमचेच पाणी घाला आणि डाळ जाडसर वाटून घ्यायची, खूप बारीक करायची नाही. तर बघा, डाळ मी जाडसरच वाटून घेतली आहे. आता यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे बेसन घाला. त्यानंतर थोडी पाव चमचा हळद घालायची आणि ही डाळ आता चांगली फेटून घ्यायची. तांदळाचं पीठ आणि हळद यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे फेटून घ्याल तेवढीच ही भजी छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. त्यामुळे डाळ अशी चांगली फेटून घ्यायची. पाच सहा मिनटं मी डाळ हातानेच फेटून घेतली. आता यात मी मिरचीचा ठेचा घालते. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेऊन त्याचा ठेचा करून घेतला आहे. त्यानंतर आता यात कढीपत्ता घालायचा. भरपूर कढीपत्ता घाला, कढीपत्त्यामुळेच हे पकोडे खूप टेस्टी होतात. आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात मी थोडा ओवा घालते. ओवा घातल्यामुळे पकोडे खूप टेस्टी होतात. आणि थोडंसं लाल तिखट घालते, यामुळे रंग छान येतो. आधीच आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे, त्यामुळे लाल तिखट थोडंच घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याचे लगेच भजी बनवून घेऊयात, पण त्याआधी यामध्ये दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं, कारण यामध्ये आपण सोडा घातला नाही आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. यातलंच दोन चमचे तेल यामध्ये घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं गरम तेल घातल्यामुळे भजी छान खुसखुशीत होतात. आणि आता आपण याचे लगेच भजी बनवून घेऊयात. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये लहान मोठी भजी बनवून घ्या. खूप जास्त भजी एकाच वेळी तळली तर तेलाचं टेम्परेचर कमी होते आणि मग भजी तेलकट होतात. भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कमी गॅसवर भजी तळली तर ती तेलकट होतात आणि जास्त फ्लेमवर जर भजी तळली तर ती मग आतून कच्ची राहतात, त्याला फक्त रंग छान येतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच भजी छान तळून घ्या. खालच्या बाजूने भजी तळून झाली की ती पलटून घ्यायची, झाऱ्याने अशी हलवून घ्यायची, यामुळे एकसारख्या रंगावर भजी तळल्या जाते. भजी तळून झाली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, भजी मस्त कुरकुरीत दिसत आहे. याच प्रकारे सगळे भजी तळून घ्यायचे. भज्यांसोबत खाण्यासाठी आपण मिरचीसुद्धा तळून घेऊया. मिरचीला आधी मधातून कट द्यायचा, त्यानंतर मिरच्या तळून घ्यायच्या.
बघा, मस्त गरमागरम भजी तयार आहे. भजी तुम्ही टोमॅटो केचप किंवा दह्यासोबत खाऊ शकता. आता आपण मुगाच्या डाळीचा dhokla बनवून घेऊयात. तर इथे मी एक कप मुगाची डाळ तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. डाळ भिजल्यानंतर मी यातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता यात दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या, थोडंसं अद्रक, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकायची. त्यानंतर इथे मी एक लिंबू घेतला आहे. ह्या लिंबाचा पूर्ण रस यामध्ये घालायचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. डाळ मिक्सरमधून वाटताना यात पाणी घालायचं नाही, अगदी थोडं पाणी घालायचं. ह्या डाळीमध्ये थोडं पाणी आहेच, त्यामुळे मी वरून जास्त पाणी घालत नाही, फक्त दोन चमचेच पाणी घालणार आहे. आणि डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. चार ते पाच मिनटं मिक्सरला डाळ चांगली फिरवून घ्यायची. बघा, डाळ मी अगदी बारीक वाटून घेतली आहे. असंच ह्याचं अगदी स्मूथ बॅटर करायचं. हे खूप जास्त घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही, हीच कन्सिस्टन्सी हवी. आता थोडी हळद घालायची आणि बॅटर चांगलं फेटून घ्यायचं. हळद जर जास्त घातल्या गेली तर मग dhokla शिजल्यानंतर त्यावर पिवळे डाग दिसतात, त्यामुळे हळद अगदी कमीच घाला. आणि हे बॅटर असं पाच सहा मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. हे तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे फेटून घ्याल तेवढा dhokla छान हलका तयार होतो. तर बॅटर मी पाच सहा मिनटं फेटून घेतला. आता यात एक मोठा चमचा तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर परत हे एक दोन मिनटं फेटून घ्यायचं. आता यात मी इनो घालते. इनोचं एक पूर्ण पॅकेट घालायचं. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावर मी थोडं पाणी घालते. इनो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इनो घातल्यानंतर बॅटर छान फुलते, हलकं होते. आता तुम्ही ज्या कोणत्या डब्यामध्ये dhokla लावत असणार त्याला आधी तेल लावून घ्यायचं. मी या कुकरच्या डब्यामध्ये dhokla लावते. मी याला आधी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. पूर्ण बॅटर घातल्यानंतर डबा एक दोन वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्या. आता dhokla लगेच शिजवून घ्यायचा. त्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं. यामध्ये स्टँड ठेवला आहे. पाणी दहा मिनटं आधीच उकळून घ्यायचं आणि इनो घातल्यानंतर लगेच गरम पाण्यामध्ये हा dhokla ठेवायचा. इनो घातल्यानंतर त्याला लगेच हीट मिळाली की dhokla चांगला फुलतो. आता मीडियम टू हाय फ्लेमवर वीस ते पंचवीस मिनटं dhokla शिजवून घ्यायचा. Dhokla शिजेपर्यंत आपण ढोकळ्यावर घालण्यासाठी तडका तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक चमचा तीळ घालायचे. दोन तीन हिरव्या मिरच्या अशा कट करून घालायच्या.
थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता तेलामध्ये परतून घ्या. आणि आता यात एक वाटी पाणी घालायचं. पाणी भरपूर घाला, ओलसर dhokla खायला छान लागतो. पाणी घातल्यानंतर यात थोडं मीठ घालायचं, एक चमचा साखर घालायची, लिंबू पिळून घालायचं. तडका बनवताना त्यात लिंबाचा रस नक्की घाला, यामुळे तडका चवीला छान होतो. आणि आता गॅस बंद करून घ्या. आता आपला तडका तयार झाला आहे. dhokla शिजायला ठेवून पंचवीस मिनिटं झाले आहेत. ढोकळासुद्धा शिजला आहे. dhokla शिजला आहे का पाहण्यासाठी यामध्ये असा चाकू घालून बघायचा. बघा, चाकूला काहीच चिकटलं नाही आहे, याचा अर्थ dhokla व्यवस्थित शिजला आहे. dhokla आता कढईमधून काढून घ्यायचा. यावर झाकण ठेवायचं नाही, असाच थंड होऊ द्यायचा. हा dhokla आता थोडा थंड झाला आहे, तर याच्या साईडच्या कडा आधी चाकूने मोकळा करून घ्यायचा. dhokla आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, मस्त जाळी पडली आहे, अगदी मऊ झाला आहे. dhokla कट करून घेऊया. dhokla कट केल्यानंतर यावर तडका घालायचा. dhokla थंडच खायला छान लागतो. एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. dhokla बघा, अगदी मऊ लुसलुशीत झाला आहे. सगळ्या बाजूने जाळी छान पडली आहे. वाटतसुद्धा नाही आहे की तो मुगाच्या डाळीपासून आपण हा dhokla बनवला असणार. बरेच जण बेसनाचा किंवा हरभऱ्याच्या डाळीचा dhokla खात नाही, कारण तो पचायला जड असतो. तर अशा प्रकारे हा मुगाचा dhokla बनवून बघा, अगदी हलका होतो, चवीलाही छान लागतो, वेळसुद्धा लागत नाही, पटकन तयार होतो. आता आपण मुगाच्या डाळीचे मस्त कुरकुरीत पेपर डोसे बनवूयात. तर इथे मी एक कप मुगाची डाळ तीन ते चार तास पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ भिजल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. डाळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि यात दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडंसं अद्रक आणि थोडं पाणी घालून डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची. पाणी थोडंच घाला, खूप जास्त पाणी घालायचं नाही. डाळ मिक्सरमधून मी वाटून घेतली आहे, थोडी जाडसरच आहे. आता यात दोन टेबलस्पून रवा घालायचा. रवा घातल्यामुळे डोसे छान कुरकुरीत होतात. त्यानंतर दोन टेबलस्पून बेसन घालायचं. बेसन घातल्यामुळे डोस्यांना बाइंडिंग चांगली येते आणि डोसे चवीलाही छान होतात. त्यानंतर एक चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे डोस्यांना छान डार्क ब्राऊन रंग येतो, डोसे खूप छान होतात. त्यानंतर दोन चमचे दही घालायचं. दह्यामुळे सुद्धा डोस्यांना रंग छान येतो. आणि आता हे पुन्हा मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं, स्मूथ वाटायचं. पाच ते सहा मिनटं हे मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे अगदी स्मूथ बॅटर तयार झालं आहे. आता यात थोडंसं मीठ घालायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित फेटून घ्यायचं.
आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं हे मुरू द्यायचं. दहा मिनिटांनंतर पाहूया. बॅटर जर तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घालायचं, पण हे असं घट्टच पाहिजे, खूप पातळ करायचं नाही. आता यात थोडा सोडा घालायचा, तर थोड्या थोड्या बॅटरमध्ये सोडा घाला. तर दोन बाउलमध्ये मी बॅटर काढून घेते. जेवढ्या बॅटरचे तुम्हाला आधी डोसे बनवायचे असेल त्यातच थोडा सोडा घाला आणि राहिलेल्या बॅटरमध्ये नंतर घाला. पूर्ण बॅटरमध्ये जर आधीच सोडा घालून ठेवला तर मग शेवटचे डोसे इतके छान होत नाही. तर आता मी याचे लगेच डोसे बनवून घेते. त्यासाठी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की तव्याला आधी तेल लावून घ्यायचे. त्यानंतर यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि कपड्याने तवा पुसून घ्यायचा. यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी होते आणि मग डोसे तव्यावर पसरवताना तव्याला अजिबात चिटकत नाही. आता एक चमचा बॅटर घेऊन याचा असा पातळ डोसा बनवून घ्यायचा. बघा, डोस्यावर जाळी छान पडली आहे. डोसा वरच्या बाजूने सुकला की यावर थोडं तूप किंवा तेल घालायचं. मी यावर तूप घालते. तूप घालून बनवलेले हे मुगाचे डोसे खूप टेस्टी होतात. डोस्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत डोसा भाजून घ्यायचा. बघा, डोस्याचा रंग बदलला आहे. आता आपण काढून घेऊया. बघा, डोसा तव्याला अजिबात चिटकला नाही आहे. मस्त पेपर डोसा तयार झाला आहे. याच प्रकारे सगळे डोसे बनवून घ्यायचे. तर इथे मी चार पेपर डोसे बनवून घेतले आहे. एक कप मुगाच्या डाळीचे सात पेपर डोसे बनतात. डोसे बघा अगदी कुरकुरीत झाले आहे. हे खूप वेळपर्यंत असेच कुरकुरीत राहतात, नरम होत नाही. हे डोसे तुम्ही चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत किंवा सांबारसोबत खाऊ शकता. आता आपण अप्पे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे बाउलमध्ये मी एक वाटी मुगाची डाळ मिक्सरमधून वाटून घेतली आहे. अप्पेसाठी डाळ वाटताना सुद्धा त्यात पाणी ठेवायचं नाही, घट्टच डाळ वाटून घ्यायची. यात पाव चमचा हळद घालायची. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि डाळ चार पाच मिनटं फेटून घ्यायची. आता यात आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर एक छोटा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. एक टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतला. थोडं गाजर किसून घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात आणखी भाज्या घालू शकता. शिमला मिरची घालू शकता, पालक घालू शकता. ह्या सगळ्या भाज्या आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता यात पाव चमचा सोडा किंवा इनो घालायचा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यावर मी थोडं पाणी घालते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि लगेच याचे अप्पे बनवून घ्यायचे. इथे गॅसवर मी अप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं.
आता दोन दोन चमचे मिश्रण घालून घ्यायचं. आधी काठावर घालायचं, त्यानंतर मधात घालायचं. मधात अप्पे पात्र जास्त गरम होते, त्यामुळे मधातले अप्पे लवकर शिजतात. त्यामुळे मिश्रण आधी काठावर घालून घ्या, त्यानंतर मधात घाला. आता यावर झाकण ठेवायचं आणि सात आठ मिनटं अप्पे शिजवून घ्यायचे. आता सात आठ मिनटं झाले आहे, अप्पे शिजले आहे का बघूया. बघा मस्त फुलले आहेत. अप्पे चमच्याने पलटून बघायचे. बघा अप्पे व्यवस्थित भाजले गेले आहे. आता सगळ्या अप्प्यावर वरून तेल लावायचं. सगळे अप्पे पलटून घ्यायचे आणि खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे. झाकण ठेवून पाच सहा मिनटं भाजून घ्या. पाच सहा मिनटानंतर झाकण उघडून बघूया. बघा अप्प्यांना मस्त रंग आला आहे. सगळे अप्पे छान भाजले गेले आहेत. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मुगाच्या डाळीचे हे गरम गरम अप्पे खूप टेस्टी लागतात. यासोबत शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी बनवा किंवा केचपसोबतही खाऊ शकता. तर मुगाच्या डाळीचे नाश्त्याचे हे प्रकार तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.